जय श्रीराम मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे फिटनेस सँडी मित्रांनो आजचं वर्कआउट स्पेशल असणार आहे स्पेशल म्हणजेच वेट लॉससाठी सो लॅस्कोन गो। गो वेट लॉस म्हणजेच फॅट लॉस आपलं पहिलंच व्हेरिएशन असणार आहे जे जॅक्स सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व

Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen. फोर्टीन फिफ्टीन 16, 17, एटीन गो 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 19, लास्ट वन ट्वेंटी स्पॉट्स विथ साइड ऑब्लिक 20 ट्वेंटी चे तीन राउंड्स ओके असा वरती घ्यायचा पोटाला स्ट्रेच करायचा पायामध्ये नॉर्मल शोल्डर विथ डिस्टन्स ओके स्टँडिंग टू टच करतो आहे आपण स्टँडिंग क्रंचेसच म्हणजेच ओके गो वन टू थ्री फोर खाली येऊन स्क्वीज करायचा फाय सिक्स सेवन एट

थर्टीचे तीन राऊंड्स तर मित्रांनो आज जो मी वर्कआउट सांगतोय तो तुम्ही घरी पण परफॉर्म करू शकता थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टी ट्वेंटी वन ट्यू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन अँड टेन थर्टीचे तीन राऊंड फ्लिकर या एक्सरसाइजचे तुम्हाला थर्टीचे 20, 20, 2 ट्वेंटी फोर फाय सिक्स सेवन एट नाईन माउंटेन क्लायबर इन्क्लाईन पोझिशनमध्ये चलो थर्टी रेट्स वन ट्यू थ्री फो फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी वन ट्यू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन अँड टेन ही एक्सरसाइज आपल्या वर्कआउटचं शेवटचं वेरिएशन होतं तर मित्रांनो आजचा वर्कआउट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अजून तुम्हाला कोणकोणते नवीन वर्कआउटचे व्हिडिओ हवे आहेत ते पण कळवा आणि जाता जाता माझ्या चॅनलला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र